1994मध्ये आमची SSC झाली. 2019, 2019 मेला आम्हाला SSC पूर्ण झाल्याला 25 वर्ष पूर्ण झाली. आयुष्यात वेगवेगळे टप्पे आले, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आल्या आणि आम्ही प्रत्येकजण जिथे इथे उपस्थित नसलेल्या सुद्धा त्या मुलींनी व्यवस्थित त्या जबाबदाऱ्या निभावत आहेत आणि ह्याचं सगळं क्रेडिट आईवडिलांबरोबरच शाळेला दिलं पाहिजे. आम्हाला कुठेतरी असं नेहमी वाटायचं की एक thank you बोलणं आमचं राहूनच गेलं. त्यावेळी दहावीला आमची तेवढी समज नव्हती, आम्ही फक्त रडलो बहुतेक. सेंड ऑफला फक्त रडलो. त्या रडण्यामागच्या भावना आम्हाला व्यक्तच करता आल्या नाहीत. बहुतेक आता ह्या जीवनाच्या एवढ्या प्रवासानंतर एक 25 वर्षामध्ये आम्ही तेवढे मॅच्युअर झालेलो आहोत की तुम्हाला डोळ्यात पाणी थोडंसं येतं, पण आम्ही हे करू शकतो की थांबवू शकतो की तुम्ही खूप केलात आमच्यासाठी शिक्षण, आमच्या सगळ्या चुका माफ केल्या, कौतुकाची थाप दिली आणि जिथे आम्हाला समज दिली पाहिजे तशी समजही दिली. आज तुम्हा सगळ्यांमुळे आम्ही प्रत्येक विद्यार्थिनी आपापल्या कार्यात क्षेत्रामध्ये खूप चांगलं करत आहोत.
कॅब बोलत नाही म्हणजे आणि मला अडकायला येते. साधन गरज वाटली तरच मग धावून घेते.
या कुंदेन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
साजरा करणार आहोत. आणि ही तिची कल्पना ऐकल्यानंतर मी माझं मन जे आहे ते कालप्रवाहाच्या विरुद्ध दिशेला त्यांनी भरारी घेतली. हे मन माझं 10-12 वर्ष मागे गेलं आणि मग इतिहासातील खूपशा आठवणी ज्या आहेत त्या आठवणींना उजाळा मिळाला. प्रत्येक आठवण ही नुकत्याच उमललेल्या फुलासारखी टवटवीत होती आणि त्या कारणाने मला आज इथे एकत्र जमल्यानंतर खूप आनंद होत आहे. आता प्रश्न आहे की इथे मनोगत व्यक्त करताना आजपर्यंत आम्ही तुम्हाला उपदेश करत आलोच, आता उपदेश करण्यासारखी काही तुमची वय राहिलेली नाही आहे, पण तरीसुद्धा एक दोन गोष्टी सांगाव्या लागतात वाटतात की सध्याचं सद्य परिस्थिती जी आहे ती अतिशय बिकट आहे. तुम्हाला कठीण परिस्थितीतून मार्ग काढावा लागतो, तुम्हाला कठीण परिस्थितीतून वाटचाल करावी लागते. कारण आज जर का तुम्हाला ऑफिस गाठायचं असेल तर गाडीमधली गर्दी, त्याच्यानंतर गाड्यांचं टाईम टेबल बरोबर नसतं, त्यात वाद घालणारे प्रवासी, या सगळ्याला तोंड द्यावं लागतं. समजा तुमचं स्वतःचं व्हेकल असेल तरीसुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम असतो, कारण रस्त्यावरचे खड्डे चुकवत चुकवत, त्याच्यानंतर जाम असलेल्या ट्रॅफिकमधनं वाट काढत काढत तुम्हाला तुमचं ऑफिस गाठावं लागतं. आणि आता कितीतरी प्रॉब्लेम तुमच्या पुढे आहेत. महागाई वाढते, शिक्षणाचे प्रॉब्लेम आहेत तुमच्या मुलांचे वगैरे. तर अशा वेळेला तुम्हाला मी तीन गोष्टींना महत्त्व द्यायला पाहिजे. त्या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. एक पहिली गोष्ट म्हणजे अशी की तुम्ही सबंध दिवस नोकरीच्या ह्याच्यात धावपळीमध्ये गडबडीत असणार, तुम्हाला वेळ नसणार, पण तरीसुद्धा आता ज्यांची लग्न झालेली आहेत, ज्यांना मुलं बाळं आहेत, त्यांच्याबद्दल मी बोलते. त्यांनी आपल्या मुलांच्या करता दिवसातले काही तास काढून ठेवले पाहिजे. आम्हाला वेळ नसतो, आम्हाला हे नसतं, पण जर का तुम्हाला तुमच्या मुलांची काळजी असेल, तुमच्या मुलांची जर तळमळ असेल, तर तुम्ही हा वेळ काढू शकता आणि वेळ हा नेहमी काढायचाच असतो.
ही एक गोष्ट झाली मुलांच्या भवितव्याकरता. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाच्या घरात त्यांचे वृद्ध आई वडील किंवा लग्न झाले असेल तर सासू सासरे. तर जरी आपण नोकरी करत असलो, जरी आपण आपल्या कामामध्ये व्यग्र असलो, तरी आपल्या वयस्कर आईवडिलांकडे किंवा वयस्कर सासू सासऱ्यांची सेवा करणं, त्यांच्यावर प्रेम करणं, त्यांच्या आजारपणामध्ये त्यांच्याकडे लक्ष देणं हे तुमचं कर्तव्य आहे आणि ते तुम्ही कर्तव्य विसरू नका, कारण त्यांचे आशीर्वादच तुमच्या पुढल्या आयुष्यामध्ये तुम्हाला उपयोगी पडतील. आणि तिसरी एक गोष्ट म्हणजे ती तुम्हाला दूर करणं कठीण आहे, कारण सध्या मोबाईलचं युग आहे. सतत तुमच्या हातामध्ये मोबाईल आणि तो कानाला लावलेला. तर हे मोबाईलचं व्यसन जे आहे ते तुम्ही कमी करणं महत्त्वाचं आहे. आता ते कसं कमी करायचं, काय करायचं हे तुम्ही तुमचं ठरवायचं. पण एक आणखी एक सांगते की तुम्ही ज्या वेळेला घरात वावराल त्यावेळेला तुमची भूमिका रामाची असली पाहिजे, सत्यवचनी प्रेमाने वागणं. आणि ज्या वेळेला तुम्ही बाहेरच्या जगात वावराल त्यावेळेला तुमची भूमिका कृष्णाची असली पाहिजे. कूट नीती जी म्हणतात कृष्णाची, त्या नीतीने वागलं पाहिजे, तरच तुमच्या समाजामध्ये तरुणोपाय होऊ शकेल. समजा जर का गॅसवर तीन भांडी ठेवलेली आहेत, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, ते पाणी तिन्ही भांड्यातलं उकळतं. एका भांड्यामध्ये तुम्ही बटाटा टाकला, बटाटा कठीण असतो तो टाकला. दुसऱ्या भांड्यामध्ये कठीण अंड असतं ते तुम्ही टाकलं आणि तिसऱ्या भांड्यामध्ये तुम्ही कॉफीची पावडर टाकली. तर याच्यामध्ये काय आढळून येतं, तो बटाटा जो कडक असतो तो उकळल्यानंतर मऊ होतो आणि अंड जे कडक असतं ते उकळल्यानंतर मऊ होतं. आणि कॉफी जी आहे ती कॉफी त्या पाण्यामध्ये सगळी मिसळली. आता हे उदाहरण देण्याच्या पाठीमागे कारण काय आहे तुम्हाला माहिती असेल एखाद्या. याच्या पाठीमागे कारण आहे की तिन्ही परिस्थिती सारख्याच आहेत, पण ज्या वेळेला आपण एखाद्या परिस्थितीतून जात असतो त्यावेळेला तिथे कोणती भूमिका घेणं हे महत्त्वाचं आहे. जर तिथे तुम्हाला मऊ होऊन सौम्य रीतीने जर का तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करता आला तर तुम्ही तो सौम्य रीतीने मऊ होऊन तो सॉल्व्ह करायचा. एखादा प्रॉब्लेम असा असेल की त्या ठिकाणी तुमचा स्वभाव मऊ असेल, पण तिथे तुम्हाला कठोर भूमिका घ्यायला पाहिजे, तिथे तुम्हाला कडक वागायला पाहिजे, तर त्यावेळेला तुम्ही अंड्यासारखा विचार करा.
आणि काही परिस्थिती अशी असते की त्यावेळेला आपल्याला त्या स्थितीशी समरूप व्हावं लागतं, त्या स्थितीशी एकरूप व्हावं लागतं. तर मग अशा वेळेला तुम्ही त्याच्याशी समरूप होऊन, एकरूप होऊन तो प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह करायचा असतो. त्या कारणाने जीवनातले येणारे प्रॉब्लेम जे आहेत त्या प्रॉब्लेमचा विचार करून त्या त्याप्रमाणे आपली भूमिका असली पाहिजे, आपले विचार असले पाहिजेत, आपली वागणूक असली पाहिजे आणि मग आपण हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. आणि मला खात्री आहे की शारदाश्रममधल्या हुशार विद्यार्थिनी कुठल्याही अडचणीला किती वाट बिकट असली तरी त्याच्यातून हुशारीने मार्ग काढून आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या भवितव्यामध्ये यशस्वी होतील अशी मी त्यांना आशीर्वाद देऊन माझे मनोगत.